नाशिकच्या आकाशवाणी जॉगर्स मंडळाच्या सूचना फलकाचे अनावरण. नाशिकच्या आकाशवाणी जॉगर्स मंडळाच्या सूचना फलकाचे अनावरण नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड तसेच नाशिक जिल्हा काँग्रेसचे स्वप्नील पाटील यांच्या उपस्थितीत नुकतेच करण्यात आले. गेल्या तेरा वर्षांपासून प्रथमेश मधुकमल नगर, गंगापूर रोड, नाशिक आकाशवाणी टॉवर येथे आकाशवाणी जॉगर्स मंडळ कार्यरत आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आजीनाथ नागरगोजे यांनी खास ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील महिला आणि युवकांसाठी आकाशवाणी जॉगर्स मंडळाची स्थापना केली. या मंडळाच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस तसेच युवकांना करिअर आणि आरोग्याविषयी मार्गदर्शनही केले जाते. जागतिक महिला दिनानिमित्त खास महिलांचा सन्मान देखील केला जातो. आकाशवाणी जॉगर्स मंडळामध्ये एकूण साडेतीनशे आजीवन सभासद आहेत. यामध्ये आणखीन सभासदांची भर पडत आहे. या सभासदांना वेळोवेळी मंडळाच्या सूचना देण्यासाठी आकाशवाणी जॉगर्स येथे सूचना फलकाचे अनावरण नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, नाशिक जिल्हा काँग्रेसचे स्वप्नील पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी ममता दुडवानी, प्रभावती येवला, अरुणा भालेराव, विजया दशपुते, उषा बोरसे, अर्चना जाधव, बाबा साळुंके, शुभांगी जोशी, खैरनार sir, Ghuge sir, Anjali Sugandhe, Kishor Pawar, Radhika Gandhi, Santosh Thakur, Laxman C Shinde, L S Pawar यांच्यासह गंगापूर रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि आकाशवाणी जॉगर्स मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.